डाळिंब जे पीक आहे ते शेतकऱ्याला करोडपती बनू शकतं. त्याच्यासाठी डाळिंबाचं सायकल शेतकऱ्यांनी समजून येणं गरजेचं आहे. तुम्ही जेवढं विश्रांती कालावधीमध्ये काम करणार आहे त्याचं फळ जे आहे तुम्हाला निश्चितच नंतरच्या कालावधीमध्ये मिळणार आहे.
तेवढं तुम्हाला. पण मूळ प्रश्न असा येतो की विश्रांतीचं महत्त्व काय?
तुम्हाला जर चांगलं यशस्वी क्वालिटी आणि क्वांटिटीचं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही रोगग्रस्त फळ म्हणतोय ती पहिली आपल्या बागेतून काढणं गरजेचं.
हो. हां.
बाग ज्या वेळेला आपली खाली होते त्यावेळेला आपल्या बागेला हलकीशी छाटणी करणं गरजेचं. चाळीस ते पन्नास टक्के अन्नद्रव्याचं नियोजन तुम्हाला ह्या विश्रांती कालावधीमध्ये करणं गरजेचं आहे, कारण की त्यामुळं
विश्रांती. हो. पाण्याचं महत्त्व म्हणजे
म्हणजे एकाच वेळेला संपूर्ण पाणी बंद नाही करायचं. तुम्ही आज समजा चार तास पाणी देताय आणि उद्या जर तुम्ही झाडाचं पाणी बंद जर केलं आणि जर तानावर आपण तुम्ही बाग जर सोडली तर झाडाला शॉक बसण्याची शक्यता असते.
हो. शक्यता आहे.
झाड तुम्हाला सांगतंय की तुम्हाला त्या फवारण्या कधी चालू करायच्या आणि ज्या वेळेला स्ट्रेस हार्मोन्स झाडामध्ये उत्पादित होतात त्यावेळेला शेंड्याकडून जमिनीकडे किंवा मुळाकडे त्याचा अन्नद्रव्याचा प्रवाह होत असतो.
शेंड्याकडून अन्नद्रव्याचं होतात.
म्हणजे हा पाच महिन्याचा जो कालावधी आहे तो यासाठी तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून तुमचं पुढचं क्वालिटी उत्पादन घेण्यासाठी चांगलं काम करणं गरजेचं आहे.